सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार Ram satpute यांचा काँग्रेस नेत्या praniti Shinde यांनी पराभव केला होता. यानंतर Ram satpute यांनी सोलापूरमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. यावेळी लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवावर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील केले. मेळाव्यामध्ये बोलताना Ram satpute म्हणाले की जनतेने मला मोठ्या प्रमाणात मतदान केले, त्यासाठी मी जनतेचा आभार मानतो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या पराभवामधून शिकण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या प्रकारे कार्यकर्त्यांनी काम केलं ते कौतुकास्पद आहे असे Ram satpute म्हणाले. त्याचबरोबर praniti Shinde यांना टोला लगावत ते म्हणाले की माणसाला पराभव पचवता आला पाहिजे, त्याचबरोबर विजय देखील पचवता आला पाहिजे. मात्र विरोधकांना विजय पचवता आला नाही, त्यांना अहंकार झाला आहे, त्यातून ते वायफळ बडबड करत आहे असे Ram satpute म्हणाले. सोलापूरच्या जनतेचे प्रश्न ते कधीच सोडवू शकणार नाही, ते फक्त जनतेची दिशाभूल करत आहे असा टोला Ram satpute यांनी लगावला. चंद्रकांत पाटील यांचा सोलापूरच्या खासदारांनी ज्या प्रकारे उल्लेख केला त्याचा मी निषेध करतो असे Ram satpute म्हणाले. त्यांनी त्यांच्या वयाचा तरी विचार करायला हवा होता, मात्र त्यांना राजकीय संस्कृती नाही असा टोला देखील त्यांनी लगावला. Ram satpute यांच्या टीकेला praniti Shinde नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.